हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना एक वेगळी अशी चटणी बनवणार आहे, आंध्र स्पेशल आहे आणि खूप छान एकदम टेस्टी लागते. भाताबरोबर तर अप्रतिम अशी ही चटणी लागते. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरऐवजी तुम्ही पालक पण घेऊ शकता, मेथी पण घेऊ शकता. खूप छान अशी चटणीची टेस्ट आहे. त्यासाठी बघा ती कोथिंबीर घेतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, हे चिंच घेतलेली आहे. तर हा माझे छोटे कांदे आहेत म्हणून मी दोन कांदे घेत घेते. हे असे चिरून घ्यायचे मोठ्या मोठ्या फोडी करून. बघा आपला कांदा चिरून झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना आपण कांदा घालून घेऊया. असा कच्चाच कांदा घ्यायचा आहे आपल्याला. चिंच घेतलेली आहे ना एक चिंच घातलेली आहे, भरपूर असा लसूण घातलेला आहे. त्याच्यात अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे, लाल तिखट घालायचे तुमच्या चवीनुसार, थोडीशी हळद घालायची आहे. तर हे पहा थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. आपली हळद घालायची राहिली आहे, हे बघा थोडीशी हळद घातली आहे. आता सर्व हे ना मिक्सरमध्ये मी याची पेस्ट करून घेते आहे, एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे. तर हे पहा कढई गरम झालेली आहे, आपण त्याच्यात तेल घालून घेऊया. तेल आहे ना थोडंसं जरा जास्तच घालायचं, म्हणजे छान अशी चटणी होती. आता तेल गरम होऊ देऊया आपण. छान असं तडका बसला पाहिजे आपल्या चटणीला, इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे. तर हे पहा मी कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. कांदा, लसूण, धना पावडर, मिरची पावडर, हळद, मीठ आणि चिंच असं थोडं याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपलं तेल पण गरम झालेलं आहे. मोहरी घातली मी अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. चांगले तडतडून द्यायचं आहे आपल्याला जिरं मोहरी. छान अशी मग चव उतरते तेलामध्ये आपल्या चटणीमध्ये. आता हे पहा एक चमचा चणा डाळ आणि एक चमचा चमचा उडीद डाळ ही घालून घेणार आहोत. छान अशी परतून घ्यायची आपल्याला कलर बदलेपर्यंत डाळीचा. मस्त खमंग अशी डाळ झाली पाहिजे. आता त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत भरपूर असा.
थोडासा हिंग घालायचा आहे. हिंगाने पण छान अशी टेस्ट येते. नंतर लाल मिरच्या घालायच्या. अख्ख्याच मिरच्या घातलेल्या आहेत, त्याचे तुकडे पण केलेले नाही आहेत. हे पहा, डाळीला पण छान असा कलर वास आलेला आहे. छान असा डाळीचा वास सुटला. मग आपण ही पेस्ट केली ती घालून घेऊ. छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आपल्याला डाळ. हे सगळं वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे पाणी घालून घेतले, ते पण घातलेलं आहे. आता चांगलं तीन चार मिनटं आपण हे तेल सुटेपर्यंत शिजून घेणार आहोत. तर हे पहा, छान असं तेल सुटलेलं आहे. चांगलं चार पाच मिनटं मी हे परतून घेतलेलं आहे, शिजून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये भरपूर अशी आपण कोथिंबीर घालणार आहोत. तुम्ही दुसरी कोणतीही भाजी घालू शकता. पालक पण एकदम छान लागते याच्यामध्ये घातल्यावर आणि भाताबरोबर एकदम भारी लागते ही चटणी. आता कोथिंबीर घातल्यानंतर दोन तीन मिनटं तरी आपण शिजून घेणार आहोत. म्हणजे अशी कोथिंबीर छान अशी शिजून निघेल, मऊ पडेल. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, पहा, तुम्हाला खूपच आवडेल. तर हे पहा, आपली चटणी तयार झालेली आहे. एकदम खम चटपटीत अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे तुम्हाला माझ्या रोज रोज नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपली ही कोथिंबीरीची कांदा कोथिंबीरीची चटणी तयार. तर पहा, आपली ही चटणी एकदम छान अशी दिसती आणि चवीला पण तितकीच भन्नाट आहे. आपली ही रेसिपी तयार.